नमस्कार, M S chapter G केवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न क्रमांक एक, केरळ राज्यामध्ये एकूण किती जिल्हे आहेत? ऑप्शन आहे ए चौदा, बी वीस, सी पंधरा आणि डी दहा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ए चौदा. प्रश्न क्रमांक दोन, केरळ राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन आहे A Hubli, B Thiruvananthapuram, C Bengaluru आणि डी भोपाळ. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी तिरुवनंतपुरम. प्रश्न क्रमांक तीन, केरळ राज्यामध्ये कोणती मुख्य भाषा बोलली जाते? ऑप्शन आहे A Hindi, B Telugu, C Tamil आणि डी मल्याळम. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा डी मल्याळम. प्रश्न क्रमांक चार, केरळ राज्य हे भारतातील कितवे मोठे राज्य आहे? ऑप्शन आहे ए विसावे, बी पंधरावे, सी एकवीसवे आणि डी सोळावे. प्रश्नाचे उत्तर आहे सी एकवीसवे. प्रश्न क्रमांक पाच, केरळ राज्यामध्ये हवामान कसे आहे? ऑप्शन आहे ए उष्ण, बी थंड, सी अतिउष्ण आणि डी दमट विषुववृत्तीय. या प्रश्नाचे उत्तर आहे डी दमट विषुववृत्तीय. प्रश्न क्रमांक सहा, केरळ राज्यामध्ये एकूण किती शहरे आहेत? ऑप्शन आहे ए चार, बी दोन, सी एक आणि डी तीन. या प्रश्नाचे उत्तर आहे बघा ए चार. प्रश्न क्रमांक सात, केरळ राज्याला कोणत्या नावाने ओळखले जाते? ऑप्शन आहे ए नारळाचे राज्य, बी दक्षिणेकडील देवभूमी, सी भारताचे हृदय आणि डी हिवरळीचे राज्य. या प्रश्नाचे उत्तर आहे बी दक्षिणेकडील देवभूमी. प्रश्न क्रमांक आठ, केरळ राज्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? ऑप्शन आहे A Krishna, B Godavari, C Periyar, D Kaveri. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी पेरियार.
प्रश्न क्रमांक नऊ, केरळ राज्यामधील प्रसिद्ध बॅकवॉटरचे ठिकाण कोणते आहे? ऑप्शन आहे A Munnar, B Alappuzha, C Wayanad आणि डी कुमाराकोम. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी अलपुझा. प्रश्न क्रमांक दहा, केरळ राज्यामधील पहिला लघुसिंचन प्रकल्प कोणता आहे? ऑप्शन आहे A Idukki, B Neyyar, C Malampuzha आणि डी कोझिकोड. प्रश्नाचे उत्तर आहे सी मलपुझा. प्रश्न क्रमांक अकरा, केरळ राज्यामधील मुख्य पारंपरिक सण कोणता आहे? ऑप्शन आहे A Onam, B Holi, C Diwali आणि डी नवरात्र. या प्रश्नाचे उत्तर आहे ए ओनम. प्रश्न क्रमांक बारा, केरळ राज्यामधील प्रसिद्ध बंदर कोणते आहे? ऑप्शन आहे A Kollam, B Kozhikode, C Kochi आणि डी तिरुअनंतपुरम. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी कोच्ची. प्रश्न क्रमांक तेरा, केरळ राज्यामधील प्रसिद्ध निसर्गरम्य डोंगरमाळ कोणती आहे? ऑप्शन आहे A Sahyadri, B Anamudi, C Nilgiri आणि डी मुनार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बघा बी अनमुदी. प्रश्न क्रमांक चौदा, केरळ राज्याला कोणत्या राज्याच्या सीमा लागून आहे? ऑप्शन आहे A Manipur, B Sikkim, C Karnataka व तमिळनाडू आणि डी त्रिपुरा. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी कर्नाटक व तमिळनाडू. प्रश्न क्रमांक पंधरा, केरळ राज्यामधील कोणता नृत्य प्रकार प्रसिद्ध आहे? ऑप्शन आहे A Bharatanatyam, B Kathakali, C Garba आणि डी कुचिपुडी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी कथकली. प्रश्न क्रमांक सोळा, केरळ राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन आहे A Pattom Thanu Pillai, B Ayyankali, C E M S Namboodiripad आणि डी आर शंकर. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे सी ई एम एस नंबूदिरीपद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.